Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
आज एक आगळा वेगळा कार्यक्रम या राहुरीच्या मीटिंग हॉलमध्ये, नगरपालिकेच्या मीटिंग हॉलमध्ये पहिल्यांदाच असा कार्यक्रम होतोय की जिथं राहुरीतली सुकन्या दुसऱ्या शहरामध्ये नगराध्यक्ष झाली आणि तिचा सत्कार राहुरीमध्ये होतोय, असा हा पहिलाच कार्यक्रम मी इथं घेतोय. त्याचा मला खूप आनंद होतो. प्रांजल अमित शेठ चिंतामणी या आज राहुरीच्या सुकन्या, प्रकाश शेठ दहिवडकर यांच्या कन्या आणि आपले कार्यकर्ते गोपीनाथ दहिवडकर यांच्या भगिनी आहेत. आणि त्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये जामखेड नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं आपल्या तुम्हा सगळ्यांच्या वतीने तसेच संपूर्ण राहुरी शहराच्या नागरिकांच्या वतीने मी तुमचं खूप खूप अभिनंदन करते. तुमचा खूप अभिमान वाटतोय की एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही नगराध्यक्षपद भूषवत आहात. तुमच्या घरात तसं अमित शेठनी 10 वर्ष नगरसेवकपद भूषवलेलं आहे आणि आत्ताच म्हणजे सांगितल्याप्रमाणे की खूप चांगली कामं तुम्ही केलेली आहेत तुमच्या भाषणामधून सांगितलं त्याप्रमाणे, आणि तुम्ही चांगली कामं केली त्यामुळेच आत्ता त्या कामाची पावती म्हणून प्रांजलताईंना नगराध्यक्षपद मिळालेलं आहे. खरं म्हणजे 9 वर्षानंतर ही निवडणूक झालेली आहे. सगळ्याच नगरपालिकांमध्ये 9 वर्षाचं म्हणजे 4 वर्षाचा बॅकलॉग होता तो, आणि त्यामुळं प्रशासकाच्या काळामध्ये सगळीकडे कामाचे खूप हाल चालले होते, सगळे कामं सगळी रेंगाळली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही इतक्या मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून आलात, त्याबद्दल खूप खूप अभिमान वाटतो तुमचा. आमचं दहिवाळकर कुटुंब आणि आमचं तनपुरे कुटुंब यांचे खूप जुने संबंध आहेत आणि त्यांचे जे संस्कार तुमच्यावर झालेले आहेत आणि त्याचा नक्कीच तुमच्या चिंतामणी कुटुंबामध्ये तुम्ही त्याचा उपयोग करताय आणि तुमच्या चांगल्या संस्कारामुळे, तुमच्या चांगल्या वागणुकीमुळे तुम्हाला तिथे उमेदवारी मिळाली आणि तुम्ही चांगल्या मताने निवडून आलात. यापुढे सुद्धा नगरात तुम्हाला अमित शेठ यांचं मार्गदर्शन आहेच, तरीसुद्धा संपूर्ण शहरामध्ये ज्या ज्या काही लोकांना गरजा असतील, ज्या काही जास्तीत जास्त सोयी आणि सुविधा देण्याचं काम आणि नगरपालिकेची जी नेहमीची कर्तव्य आहेत की रस्ता, गटार, पाणी, वीज, याच्याशिवाय ह्या तर आपल्याला कराव्याच लागतील, आणि याच्याशिवाय पण आणखी काही सुविधा जनतेला देता येतात की नाही हे सुद्धा आपण पाहिलंच. याच्यात काही मला म्हणजे शंका वाटत नाही आहे. तर आपल्या पुढील सर्व कार्यासाठी आमच्या सगळ्यांच्या राहुरीकरांच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते.
आज जो सत्कार समारंभ होत आहे, आमच्या विद्यार्थिनी प्रांजलताई अमित शेठ चिंतामणी यांची जामखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. आज मला एक राहुरीकर आणि एक शिक्षक म्हणून मला अतिशय आनंद होत आहे. प्रांजलला तिच्या भावी आयुष्यासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी तिने सतत प्रयत्न करत राहावे, हीच माझी अपेक्षा राहील.
अध्यक्षपद भूषवणं आणि त्या पदावरती निवडून येणं हे खऱ्या अर्थानं फार जोखमीचं काम आहे. कारण हेवेदेवे एवढे आहेत, कुणाची नाराजी एवढी आहे, संपूर्ण शहराची नाराजी, त्याचप्रमाणे त्या पॅनलमध्ये असणाऱ्या लोकांवरती काही लोकांची नाराजी असते, ती दूर करून ते मतं आपल्या पदरात पाडणं ही खऱ्या अर्थानं फार अभिमानाची गोष्ट आहे की एका दुसऱ्या गावात जाऊन त्या गावातली मतं जिंकणं, आपलं काम, आपल्या परिवाराचं काम आणि आपल्या परिवारातल्या महिलेला पुढं करणं म्हणजे कुठंतरी एक नारी सन्मान केल्यासारखं आहे. त्याबद्दल मी चिंतामणी परिवाराचं सुद्धा अभिनंदन करेन. आणि आपल्या राहुरीतलं दहिवळकर परिवार, तनपुरे कुटुंबियाशी अत्यंत चांगलं नातं असलेलं हे परिवार आहे. त्यांची लेक, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. सगळे पाहुणे, त्यांचा मित्र परिवार असेल किंवा त्यांचे हितचिंतक असतील की ज्यांनी या कामामध्ये, या यशामध्ये त्यांना मोलाचा वाटा घेतला, एक मोठा वाटा उचलला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आपलं काम पुढं चांगलं राहील, आपण आपल्या गावचं असेल, आपल्या आईवडिलांचं असेल, किंबहुना मी म्हणेल आमच्या सर्वांचं नाक आपण त्या ठिकाणी कायम उंचवाल, अभिमानाचं काम आपण कराल, एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आमच्या सर्वांकडनं. आपल्याला पुढील कामासाठी कायम आपलं काम चांगलं राहो, सगळ्यात पहिले जनतेचं हित आपल्या मनात यावं, एवढीच या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा.
करा.
छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या या राहुरी नगर परिषदेमध्ये होत असलेल्या नागरी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचा आधारस्तंभ आणि आपल्या राहुरी गावचं भूषण माजी नगराध्यक्षा आदरणीय उषाताई तनपुरे, त्याचप्रमाणे ज्यांचं मार्गदर्शन नेहमीच दहिवाळकर परिवारासोबत गोपीच्या पाठीशी असतं असे आमचे हर्षदादा तनपुरे, त्याचप्रमाणे आत्ताच्या झालेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये ज्यांनी यश संपादन केलं असे गुरुवर्य भाऊसाहेब मोरे सर, त्याचप्रमाणे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, उपस्थित राहुरीतील सर्व ग्रामस्थ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व समाजबांधव, माता भगिनी, वडीलधारी मंडळी यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या 2016 झालेल्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिल्याच्या नंतर त्या प्रभागातील नागरिकांनी आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाला सार्थ ठरवत महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांनी पाठीवरती थाप टाकली आणि त्या ठिकाणी भरघोस असा निधी प्रभागामध्ये विकास करण्यासाठी दिला आणि प्रभागातील 100% विकास पूर्ण केला. भूमिगत गटर असतील, पेविंग ब्लॉक असतील, सिमेंटचे रस्ते असतील, लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ही सर्व कामे त्या ठिकाणी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करत असताना आपल्या नेतृत्वाचा विश्वास संपादन केला आणि तो संपादन करत असताना त्याच्यानंतरचा कोविडचा काळ आला. साधारणतः 5 वर्षाचा काळ आमचा प्रशासनामध्ये गेला व खूप असा बॅकलॉग शहराचा राहिला आणि त्याच्यानंतर ह्या होऊ घातलेल्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुका, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं अनेक दिग्गज मातब्बर त्या ठिकाणी शहरामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडेही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, परंतु आमचे नेतृत्व असलेले शिंदे साहेब यांनी पक्षाशी एकनिष्ठ आणि पक्षाशी प्रामाणिक राहत केलेली विकास कामे या सगळ्या गोष्टीचा निकष पाहत आणि नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये काय कौल आहे याची त्यांनी चाचपणी करत एक विश्वास त्या ठिकाणी माझी पत्नी प्रांजलवर टाकला आणि तो विश्वास सार्थ ठरवत आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलो. निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वच राजकीय पक्षातील इथं मंडळी आहे, खऱ्या अर्थानं त्यांना या सर्व गोष्टीचा अनुभव आहे. हर्षदादांनी पण सांगितलं की एका गावातून दुसऱ्या गावात नाराजी कशी असते, या सर्व गोष्टीचा अनुभव आम्ही त्या ठिकाणी घेत निवडणुकीला सामोरं गेलो आणि मायबाप जनतेने त्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले आणि भरघोस अशा मतांनी विजय त्या ठिकाणी प्रांजलला मिळाला.
नमस्कार. राहुरी नगर परिषदेच्या वतीने होत असलेल्या माहेरचा सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले राहुरीमधील माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे तसेच हर्षदादा तनपुरे आणि नवनिर्वाचित नगरसेवक या सर्वांचे नगरसेवक तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्ष आमचे गुरुवर्य मोरे सर तसेच उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि माझे सर्व बंधू आणि सर्व ज्येष्ठ यांचे मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. आणि येथे मला बोलवलं एक राहुरीकरांची लेक म्हणून येथे माझा जो सत्कार होत आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते आणि थांबते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.